नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्याची कर्जमाफी ही 2024 पासून अपेक्षित आहे. कर्जमाफी व्हावी ही प्रत्येक शेतकऱ्याची मागणी आहे. तशी घोषणा निवडणूक काळात झाली आणि महायुतीच्या जाहीरनाम्यातही कर्जमाफीचा उल्लेख होता. त्यावेळी संपूर्ण कर्जमाफी करणार अशी घोषणाही भाजपकडून करण्यात आली. पण आता सरकार या कर्जमाफीला निकष लावणार असल्याचे बावनकुळे यांनी स्पष्ट केले आहे. आता हे निकष काय लागू शकतात यावर थोडीशी माहिती घेण्याचा प्रयत्न आज आपण करणार आहोत. लाडकी बहीणप्रमाणे यात निकष लावण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. म्हणजे 2.5 लाखाच्या वर उत्पन्न असणाऱ्यांना या कर्जमाफीतून वगळले जाऊ शकते. एका घरात एकाच लाभार्थ्याला कर्जमाफी देऊ शकतात. यासाठी पुन्हा एकदा eKYC करावी लागू शकते. सध्या एका कुटुंबात कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्याची संख्या 2 किंवा अधिक असू शकते. अशा शेतकऱ्यांची निराशा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता हे निकषाचे पिल्लू सोडून शेतकऱ्यांची काय प्रतिक्रिया येते याबाबतची चाचपणी घेण्याचा प्रयत्न शासन करत आहे. बावनकुळेच्या माध्यमातून हे पिल्लू सोडताना ते म्हणतात की यापुढे आता सरसकट कर्जमाफी देण्याऐवजी निकषावर आधारित व पात्रतेच्या आधारावरच कर्जमाफी दिली जाईल. तसेच समिती स्थापन करून वर्गवारी तयार करून निकषावर आधारित कर्जमाफी दिली जाईल. आयकर भरणारे आणि उच्च उत्पन्न असणारे शेतकरी वगळले जातील. आता सध्या हे निकषाचे पिल्लू सोडले असले तरी ज्यावेळी कर्जमाफीची प्रत्यक्ष अंमलबजावणी होईल त्यावेळी अनेक अटी शर्ती लागू केल्या जाऊ शकतात. ज्या अटी म्हणजे एका कुटुंबात एक लाभार्थी, लाडकी बहीणप्रमाणे त्या कुटुंबात चारचाकी वाहन नसावे, अशा अटी लावून लाभार्थी संख्या खूप कमी करण्याचा डाव शासनाचा आहे असे दिसते. किंवा फक्त एक मोठी घोषणा करायची आणि पिवळे रेशन कार्ड असेल तरच कर्जमाफी दिली जाईल अशा अटी आल्या तर आश्चर्य वाटण्यासारखे काहीच नाही. कारण या आधीही कर्जमाफी मुख्यमंत्र्यांनी केली होती. KYC करून लाभार्थी संख्या निम्म्यावर आणली होती. अशा अटी जर लावल्या तर शेतकऱ्यांचा रोष सरकार विरोधात निर्माण होईल. यासाठी शब्दाला जागून संपूर्ण कर्जमाफी करावी ही मागणी शेतकऱ्यात आहे. श्रीमंतांना कर्जमाफी नाही दिली तरी चालेल, पण इतर शेतकरी जो आहे त्यांना तरी संपूर्ण कर्जमाफी मिळायलाच हवी. राज्यातील शेतकरी मागील 3 वर्षात दुष्काळ, अतिवृष्टी, ओला दुष्काळ अशा संकटामुळे कर्जबाजारी झाला आहे. तुटपुंज्या शासकीय मदतीने तो कर्ज फेडू शकत नाही. नुकसान भरपाईची रक्कम शासनाने दिलेली ही खूप कमी असते आणि नुकसान जास्त असते. त्यामुळे शेतकऱ्यांना पुन्हा एकदा मुख्य प्रवाहात आणायचे असेल तर संपूर्ण कर्जमाफीच द्यावी आणि हे निकषाचे पिल्लू सोडण्याचे काम बंद करावे हीच शेतकरी अपेक्षा करतो. धन्यवाद.